आजपर्यंतच्या क्रिकेटच्या इतिहासातील सर्वोत्तम गोलंदाज कोण असा प्रश्न जर दशकभरापूर्वी आपल्याला विचारला असता तर आपल्या नजरेसमोर वेस्ट इंडिजचे धडकी भरवणारे गोलंदाज, ऑस्ट्रेलियाचे भेदक गोलंदाज नजरेसमोर आले असते. आज जर आपल्याला हा प्रश्न विचारला, क्रिकेटच्या इतिहासातील सर्वोत्तम गोलंदाज कोण किंवा आजच्या घडीचा सर्वोत्तम गोलंदाज कोण, तर एकच नाव आपल्या नजरेसमोर येतं, ते म्हणजे जसप्रीत बुमराह. भारतासाठी ही गोष्ट आनंदाची, अभिमानाची आणि गर्वाची आहे. आपल्याला जसप्रीत बुमराह हा आपल्यासाठी नॅशनल प्राईड, नॅशनल ट्रेजर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील ज्यांनी 200 बळी घेतले आहेत अशा सर्वोत्तम सरासरी विचारात घेतली तर सर्वोत्तम सरासरी आहे जसप्रीत बुमराची. बॉलर्सची सरासरी म्हणजे एक विकेट घेण्यासाठी सरासरी किती धावा दिल्या आहेत त्याला म्हणतात बॉलिंगची सरासरी. या यादीमध्ये जसप्रीत बुमराह नंबर 1च्या स्थानावरती आहे. जसप्रीत बुमराची सरासरी आहे 19.33. जोएल गार्नरची सरासरी आहे 20.97. कर्टली अँब्रॉसची सरासरी आहे 20.99. माल्कम मार्शल नंबर 4 वर आहे, त्याची सरासरी आहे 20.94. ज्याची सरासरी सर्वात कमी तो सर्वात प्रभावी गोलंदाज समजला जातो. या यादीतील टॉप 5 किंवा टॉप 10 आपण जर बघितले तर जसप्रीत बुमराची महानता कळून येते. ग्लेन मॅग्राथचं या यादीत नंबर 6चं स्थान आहे. म्हणजे जसप्रीत बुमराने या सर्व आजपर्यंतच्या महान गोलंदाजांना सरासरीमध्ये मागे टाकलंय. जसप्रीत बुमराह भारतीय खेळपट्ट्या असोत, विदेशी खेळपट्ट्या असोत, कुठल्याही खेळपट्ट्या असोत, त्याचा खेळ हा सर्वोत्कृष्टच असतो. कसोटी क्रिकेटमध्ये जसप्रीत बुमराने आजपर्यंत 46 मॅचेस खेळल्या आहेत. या 46 मॅचेसमध्ये 210 विकेट्स जसप्रीत बुमराने घेतल्या आहेत. त्याची सरासरी आहे 19.33. 4 विकेट आजपर्यंत 7 वेळा जसप्रीत बुमराने घेतले आहेत. 5 विकेट्स 14 वेळा जसप्रीत बुमराने कसोटीमध्ये घेतले आहेत. कसोटीमध्ये वेगवान गोलंदाजाने, भारतीय वेगवान गोलंदाजाने 5 विकेट्स मिळवणं खूप कठीण असायचं. भारताकडे वेगवान गोलंदाज नव्हते असं नाही. झहीर खान, कपिल देव, जवागल श्रीनाथ यांनी एक काळ गाजवला. मोहम्मद शमी जसप्रीत बुमराच्या साथीनं खूप चांगली कामगिरी करतोय, पण क्रिकेट जगतावरती राज्य करणे काय म्हणतात हे जसप्रीत बुमराने आज दाखवून दिलंय. जसप्रीत बुमरामध्ये जी क्वालिटी आहे, जो दर्जा आहे, तो सर्वोत्कृष्ट आहे. जसप्रीत बुमराने वनडे क्रिकेटमध्ये 89 सामने खेळलेत, ज्यात त्याने 149 विकेट्स घेतल्या. यामध्ये जसप्रीत बुमराची सरासरी आहे 23.55 आणि त्याचा इकॉनॉमी रेट आहे फक्त 4.6. 4 विकेट्स घेण्याची कामगिरी त्याने 6 वेळा केली आहे आणि 5 विकेट्स त्याने वनडे क्रिकेटमध्ये दोनदा घेतले आहे. जसप्रीत बुमराने आंतरराष्ट्रीय T20 सामने 70 खेळले, ज्यात 89 विकेट्स घेतले आहेत. यातही त्याचा इकॉनॉमी रेट आहे फक्त 6.28. आजच्या IPLच्या आणि जगभरातल्या T20 लीगच्या जमान्यात, पाटा पिचेसच्या जमान्यात T20 मध्ये 6.28 इकॉनॉमी रेट राखणं म्हणजे प्रचंड आव्हानात्मक आहे, जे जसप्रीत बुमराह सहज साध्य करतो. 2024 T20 world cup मध्ये Jasprit Bumrah player of the series ठरला होता. जसप्रीतनं 8 मॅचेसमध्ये 15 विकेट्स घेतल्या आणि T20 world cup भारताला जिंकून देण्यामध्ये जसप्रीत बुमराचा सिंहाचा वाटा होता. 2019च्या वन डे वर्ल्ड कप मध्ये देखील जसप्रीत बुमराने 9 मॅचेसमध्ये 18 विकेट्स घेतल्या होत्या. 2023च्या वन डे वर्ल्ड कपच्या फायनल पर्यंत भारतीय संघ पोहोचला. फायनलमध्ये आपल्याला ऑस्ट्रेलियानं हरवलं. जसप्रीत बुमराने 2023च्या वन डे वर्ल्ड कप मध्येही 11 मॅचेसमध्ये 20 विकेट्स घेतल्या होत्या. यातही त्याचा इकॉनॉमी रेट होता फक्त 4.06. आत्ताच जी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी पार पडली, त्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये जसप्रीत बुमराने 5 मॅचेसमध्ये 32 विकेट्स घेतल्या. ऑस्ट्रेलियन फलंदाज जसप्रीत बुमराह समोर अडखळताना दिसले, लडखडताना दिसले. भारतीय बॅट्समनने जर साथ दिली असती तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा निकाल काही वेगळा लागला असता. जेव्हा जेव्हा कर्णधाराला विकेट हवी असते तेव्हा तो जसप्रीत बुमराकडे जातो. रोहित शर्मा रिटायर झाल्यानंतर कर्णधारपद जसप्रीत बुमरालाच मिळायला हवे होते, पण त्याने ते प्रांजळपणे नाकारले. त्याचं असं म्हणणं होतं की मी सर्व कसोटी सामने खेळू शकत नाही. वर्कलोड मॅनेजमेंट करण्यासाठी त्याला दीर्घकाळ महत्वाच्या सामन्यांमध्ये खेळता यावं यासाठी तो काही ठराविकच सामने खेळणार आहे. त्यामुळे टीममध्ये संतुलन कायम राखण्यासाठी त्याने कर्णधारपद मनाचा मोठेपणा दाखवून नाकारलंय. आजपर्यंत भारतीय क्रिकेटवरती फलंदाजांचा दबदबा राहिला आहे. सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, वीरेंद्र सेहवाग अशा सौरव गांगुली, आपण सर्व फलंदाजांना खूप आपल्या डोक्यावर घेतो, त्यांना खूप महत्वाचं आदराचं स्थान मिळतं, परंतु त्याच दर्जाचं महत्वाचं स्थान आपल्या भारतीय बॉलर्सला मात्र मिळत नाही. जसप्रीत बुमराह, मोहम्मद शमी, आर अश्विन, जाडेजा, जावगल श्रीनाथ, झहीर खान, हरभजन सिंग, अनिल कुंबळे यांचंही योगदान भारतीय क्रिकेटसाठी तेवढंच मोठं आहे. जसप्रीत बुमरा आजच्या घडीचा सर्वोत्तम गोलंदाज आहेच. आपण जर ज्या सेना कंट्रीज म्हणतो, साऊथ आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया, या सेना कंट्रीजमध्ये जर आपण आशिया खंडातील बॉलर्सचा विचार केला तर सर्वात जास्त विकेट्स बुमराने घेतल्या आहेत. 149 विकेट्स बुमराच्या नावावर आहेत. वसीम अक्रम 146, अनिल कुंबळे 141 हेही या यादीत अक्रम बुमराच्या पाठीमागे आहे. यावरून आपल्याला बुमराची महानता लक्षात येते. अशा प्रकारे बुमरा आजचा फलंदाजांचा कर्दनकाळ ठरतोय. भारतीय क्रिकेटसाठी ही गौरवाची, अभिमानाची गोष्ट आहे. आपल्याला जसप्रीत बुमरा हा आपला क्रिकेटमधील नॅशनल ट्रेजर, राष्ट्रीय संपत्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल गगन भरारी Limitless सबस्क्राईब करा आणि क्रिकेट खेळत राहा, बघत राहा आणि एन्जॉय करत राहा.